संख्या म्हणजे काय की संख्या ह्या काही मोजण्यासाठी किंवा काही दर्शवण्यासाठी किंवा एका घटकांसाठी हे वापरले जातात, बरोबर. पण याच्या या संख्यांच्या मध्ये काही प्रकार आहेत, ते कोणकोणते तर आज आपण बघूया. बघा काय संख्या प्रकार प्रकारामध्ये पहिला प्रकार आहे नैसर्गिक संख्या. याला आपण नॅचरल नंबर्स असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? नॅचरल नंबर्स किंवा नैसर्गिक संख्या. आता ह्या संख्या ते कशासाठी वापरल्या जातात किंवा नैसर्गिक संख्या कशाला म्हणतात? ज्यामध्ये मोजण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या संख्या म्हणजे एक, दोन, तीन, चार हे जे अंक आहेत या अंकांना, या अंकांच्या समूहाला, या संख्येच्या समूहाला आपण काय म्हणायचं आहे? नैसर्गिक संख्या. समजलं का? मोजण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या संख्या याला म्हणायचं नैसर्गिक संख्या. यालाच म्हणतो आपण नॅचरल नंबर्स. काय म्हणतो? नॅचरल नंबर म्हणजे एक, दोन, तीन, चार हे काय आहेत, हे जे नंबर्स आहेत त्या नंबरला म्हणायचं नैसर्गिक संख्या, बरोबर. त्यानंतर दुसरा प्रकार येतो तो म्हणजे पूर्ण संख्या. काय त्या शब्दामध्येच त्याची व्याख्या आहे, पूर्ण संख्या म्हणजे याच्यामध्ये नैसर्गिक संख्यामध्ये जे आपण नैसर्गिक संख्या बघितल्या एक, दोन, तीन, चार यामध्ये फक्त काय समावेश होतो? झिरो म्हणजे शून्य या संख्येचा तिथे समावेश होतो. त्यानंतर जी संख्या तयार होते त्या संख्येला काय म्हणायचं? पूर्ण संख्या. म्हणजे सुरुवात कशी होणार? उदाहरणार्थ झिरो, वन, टू, थ्री या संख्येच्या समूहाला काय म्हणायचं? पूर्ण संख्या या होल नंबर्स. काय म्हणायचं? Whole numbers. Natural number मध्ये शून्य हा येत नाही. नॅचरल नंबर नैसर्गिक संख्येची सुरुवात ही एक पासून होते आणि पूर्ण संख्येची सुरुवात ही शून्यापासून होते, शून्य, एक, दोन, तीन. समजलं? त्यानंतरचा पुढचा प्रकार आहे पूर्णांक संख्या. काय आहे? पूर्णांक संख्या म्हणजेच काय? इंटीजर्स. हे आपण कुठे बघतो? संख्या रेषेवरती, बरोबर. संख्या रेषेत दिलेली असते. सेंटरला काय असतो? शून्य. संख्या रेषेच्या डाव्या साईडला काय असतात? ऋण संख्या असतात आणि उजव्या साईडला कोणती संख्या असतात? धन संख्या असतात. या सगळ्या संख्यांचा समूह तयार होतो याला काय म्हणायचं? पूर्णांक संख्या किंवा काय म्हणायचं? इंटीजर्स. काय काय येते त्यामध्ये? वजा तीन, वजा दोन, वजा एक, शून्य, एक, दोन, तीन, बरोबर. या पूर्ण संख्यांना या संख्या मिळून काय तयार होतो? पूर्णांक तयार होतात. पूर्णांक संख्या किंवा त्याला काय म्हणतो आपण इंग्लिशमध्ये? इंटीजर्स. आणि या संख्या कुठे दाखवल्या जातात? संख्या रेषेवरती पाहिले जातात, बरोबर. त्यानंतरचा प्रकार आहे हा परिमेय संख्या. आता परिमेय संख्या म्हणजे काय? त्या रॅशनल नंबर्स असं देखील म्हटलं जातं, रॅशनल नंबर्स पण म्हटलं जातं.
जी संख्या पूर्णांकाच्या स्वरूपात रूपात व्यक्त केली जाऊ शकते, जसे की जिथे पी आणि क्यू पूर्णांक आहेत आणि क्यू शून्य नाही. याचा अर्थ असं काय सांगितले डेफिनेशन का? पी छेद क्यू म्हणजे अंश आणि छेद या रूपात जी संख्या असते त्या संख्येला म्हणायचं परिमेय संख्या. उदाहरणार्थ जर सांगायचं झालं एक छेद दोन बरोबर, तीन छेद चार किंवा सोळा छेद पंचवीस अशा ज्या संख्या लिहिल्या जातात अंश आणि छेद या रूपात ज्या संख्या त्या संख्यांना काय म्हणायचं? परिमेय संख्या किंवा काय म्हणायचा? रॅशनल नंबर्स. समजलं का? आता बघा त्याच्या पुढचा प्रकार आहे अपरिमेय संख्या. अपरिमेय म्हणजे इरॅशनल नंबर्स. इरॅशनल नंबर्स म्हणजे काय? याच्यामध्ये दशांश रूपात असतात, दशांश रूपामध्ये असते आणि अनंत काळ चालणारी असते. ती काय असते? अनंत काळ चालणारी, पण संपूर्ण गुणाकारमध्ये व्यक्त होत नाही. म्हणजे अपरिमेय संख्या कशामध्ये दाखवता दाखवल्या जातात? वर्गमुळामध्ये, म्हणजेच वर्गमुळामध्ये दोन, वर्गमुळामध्ये पाच, वर्गमुळामध्ये सात अशा ज्या संख्या असतात त्या संख्यांना म्हणायचं अपरिमेय. किंवा पाय, पायची किंमत काय असते? तीन पॉईंट चौदा डॅश डॅश डॅश, अनंत काळ चालणारी संख्या आहे ती, बरोबर. म्हणजेच काय, या ज्या संख्या या संख्यांच्या समूहाला काय म्हणायचं? अपरिमेय संख्या, इरॅशनल नंबर्स. समजलं का? आता पुढचं बघूया आपण. पुढचा प्रकार आहे वास्तव संख्या म्हणजे रिअल नंबर्स. आता आतापर्यंत आपण काय काय बघितले? नॅचरल नंबर्स बघितले, होल नंबर बघितले, त्यानंतर आपण काय बघितलं होता? रॅशनल बघितले, इरॅशनल बघितले, हे पूर्ण संख्या इंटिजर्स बघितले. या पूर्ण संख्या मिळून काय तयार होते? वास्तव संख्या. या सर्व प्रकारच्या संख्या समूहाला काय म्हणतो आपण? वास्तव संख्या म्हणजेच रिअल नंबर. या रिअल नंबर मध्ये सगळे येणार तुमच्या, नॅचरल नैसर्गिक संख्या येणार, पूर्ण संख्या येणार, पूर्णांक येणार, परिमेय येणार, अपरिमेय येणार. या पूर्ण संख्यांच्या समूहाला काय म्हटलं जातं? वास्तव संख्या म्हटलं जातं. काय म्हटलं दुसरं काय आपण रिअल नंबर्स म्हटलं. समजलं का इथपर्यंत? याच्या पुढे अजून पुढचा प्रकार बघू आपण. पुढे पुढे काय दिलं जाते? हा, पुढे दिलेलं आहे मूळ संख्या म्हणजेच प्राईम नंबर. मूळ संख्या प्राईम नंबर म्हणजे मूळ संख्या ज्याला एक आणि ती स्वतः संख्या एवढ्याच त्याचे विभाजक असतात, त्या संख्येला काय म्हणायचं? मूळ संख्या. काय सांगितलं? एक आणि ती स्वतः संख्या हे दोनच विभाजक असतात, त्या संख्येला म्हणायचं मूळ संख्या. म्हणजे ती ती स्वतः आणि एक हे दोन अंक सोडून दुसऱ्या कोणत्याही संख्येने भाग जात नाही, अशा संख्येला म्हणाय म्हटलं जातं मूळ संख्या. उदाहरण काय दिलेलं आहे बघा, उदाहरण दोन. दोन ला कशाने भाग जातो? कोणकोणत्या संख्येने जातो सांगा बरं? एक आणि दोन. दुसऱ्या कोणत्या संख्येने जाऊ शकतो का? नाही. त्यानंतर तीन, तीन ला कशाने जातो? एक आणि तीन. पाच ला पण कशाने जाणार आहे? एक आणि पाच. तेरा ला कशाने जाईल? एक आणि तेरा. दुसऱ्या कोणत्या संख्येने जातो का भाग? नाही जाऊ शकत. म्हणून या संख्येला काय म्हटलं जातं? मूळ संख्या. आणि एक ते शंभर अशा मूळ संख्या एक ते शंभर पर्यंतच्या पंचवीस मूळ संख्या आहेत. किती मूळ संख्या आहेत? पंचवीस मूळ संख्या आहेत, बरोबर. त्यानंतर पुढचा प्रकार कोणता आहे बघा, समसंख्या म्हणजे इव्हन नंबर. आता इथं काय आहे? इव्हन नंबर म्हणजे ज्या संख्येला पूर्णपणे दोन ने भाग जातो, ज्या संख्येला दोन ने पूर्णपणे भाग जातो त्या संख्येला म्हटलं जातं समसंख्या, इव्हन नंबर. मग आपण काय सांगतो? दोन, दोन ला दोन ने भाग जातो, बरोबर. चार, त्यानंतर सहा, आठ, दहा, बारा अशा संख्या, म्हणजे ज्या संख्येला पूर्णपणे दोन ने पूर्णपणे भाग गेला पाहिजे. जर त्या संख्येला पूर्णपणे दोन ने भाग गेला तर ती संख्या काय म्हणून ओळखायची? समसंख्या किंवा इव्हन नंबर्स. तसंच विषम संख्या, विषम संख्या म्हणजे ऑड नंबर्स. आता बघा, म्हणजे इथं समसंख्येमध्ये काय सांगितलं आपण? दोन्ही पूर्णपणे भाग जातो. तर विषम संख्या काय? दोन्ही भाग जात नाही. ज्या संख्येला दोन्ही भाग जात नाही अशा संख्येला काय म्हणायचा? ऑड नंबर्स, जी विषम संख्या. जी काय एकला दोन भाग जातो का? नाही. म्हणजे पहिली विषम संख्या काय असणार आहे? एक असेल. तीनला जातो का? नाही, म्हणजे तीन येणार. त्यानंतर पाच, त्यानंतर सात, अशा संख्या म्हणजे दोन्ही भाग जात नाही. दोन भाग न जाणाऱ्या संख्येला काय म्हणायचं? विषम संख्या. समजलं का? पहिली काय सांगितली मी? मूळ संख्या म्हणजे ती स्वतः आणि एक एवढेच त्याचे विभाजक पाहिजे, दुसऱ्या कोणत्याही संख्येने भाग झाला गेला नाही पाहिजे, त्या संख्येला म्हणायचं मूळ संख्या. आणि अशा आपल्याकडे एक ते शंभर पर्यंत किती मूळ संख्या आहेत? पंचवीस मूळ संख्या आहेत. त्यानंतर काय बघितलं आपण? समसंख्या, ज्या संख्येला पूर्णपणे दोन ने भाग जातो त्या संख्येला म्हणायचा इव्हन नंबर्स. आणि त्यानंतर बघितला कोणता? विषम संख्या. विषम संख्या म्हणजे काय? ऑड नंबर्स, ज्या संख्येला दोन्ही भाग जात नाही अशा संख्या, त्या संख्येला म्हणायचा विषम संख्या. समजला इथपर्यंत? ओके, नेक्स्ट बघा, नेक्स्ट प्रकार काय आहे आपल्याकडे? संयुक्त संख्या, कंपोजिट नंबर्स. काय? कंपोजिट नंबर. काय सांगितलं बघा डेफिनेशन, जी संख्या मूळ संख्या नाही, जी संख्या मूळ संख्या नाही म्हणजेच एक आणि स्वतः व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याही संख्येने भाग जात नाही, अशा संख्येला काय म्हटलं जातं? संयुक्त संख्या, बरोबर. आणि या संयुक्त संख्येचे विभाजक बाकी जास्त असतात, एकापेक्षा जास्त विभाजक असतात, म्हणजे एकापेक्षा जास्त संख्येने भाग गेला पाहिजे. उदाहरणार्थ सांगितले बघा चार, तर चारचे जर आपण विभाजक काढले तर काय काय येऊ शकतं? एक, दोन, चार, म्हणजे एक ने भाग जाणार, दोन आणि चार ने भाग जाणार, म्हणजे एकापेक्षा जास्त आहेत, दोन पेक्षा जास्त विभाजक आहेत. त्याचबरोबर सहा, ते काय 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 येतात? एक, दोन, तीन, सहा. तसेच नऊ, एक, तीन, चार, म्हणजे एकापेक्षा जास्त काय आहेत विभाजक जर असतील तर त्या संख्येला काय म्हटलं जातं? संयुक्त संख्या. आणि दुसरं संयुक्त संख्या ही कुठे असते? दोन मूळ संख्यांच्या मध्ये तुम्हाला काय भेटून जाईल? संयुक्त संख्या. जर बघितलं दोन, तीन, चार, पाच, म्हणजे पहिली संख्या काय भेटले आपल्याला? चार. चारचे विभाजक काय आहेत? एक, दोन आणि चार. समजलं का? असे म्हणजे एका वेळी जास्त काय असले पाहिजे, दोन पेक्षा जास्त विभाजक जर असतील तर त्या संख्येला काय म्हणायचं? संयुक्त संख्या, म्हणजे कॉम्पोजिट नंबर्स. आणि सर्वात लहान संयुक्त संख्या ही काय आहे? चार आहे. हा स्पर्धा परीक्षेसाठी विचारला जातो प्रश्न की सर्वात लहान संयुक्त संख्या कोणती? तर चार. त्यानंतर येतो बघा प्रकार त्रिकोणी संख्या. त्रिकोणी संख्या, त्रिकोणी संख्या म्हणजे अशा संख्या ज्या त्रिकोणाच्या आकारात मांडल्या जातात, म्हणजे अशा प्रकारे एक, दोन, तीन, त्यानंतर तीन, चार, पाच अशा प्रकारच्या मांडल्या जातात. म्हणजे त्रिकोणाची रचना कशी असते? त्रिकोणामध्ये असते, अशा प्रकारे. त्याला काय म्हणतो आपण? त्रिकोणी संख्या. आता ही त्रिकोणी संख्या काढण्याचे काही सूत्र आहेत. उदाहरण काय सांगितलं? एक, तीन, सहा, दहा, पंधरा या काय त्रिकोणी संख्या. आता या त्रिकोणी संख्या काढायच्या कशा? त्यासाठी काय आपल्याकडे सूत्र आहे ते बघू आपण. त्रिकोणी संख्या बघा, तुम्हाला प्रश्न विचारला जातो की पहिली त्रिकोणी संख्या काढा किंवा सातवी त्रिकोणी संख्या काढा, असं जर विचारलं असेल तर काय प्रश्न आहे बघा. एन व्या त्रिकोणी संख्येसाठी सूत्र आहे. काय आहे सूत्र? एन गुणिले एन अधिक एक भागिले दोन. हा आपलं सूत्र लक्षात ठेवायचं. एन म्हणजे विचारलेली संख्या, एन म्हणजे काय असणार आहे? किती आपल्याला संख्या काढायची आहे ते आपला नंबर म्हणजे एन. उदाहरण सांगितलं आपल्याला पाचवी त्रिकोणी संख्या काढण्यासाठी, पाचवी संख्या तुम्हाला विचारली असेल तर कसं करायचं? पाच यांच्या ठिकाणी काय ठेवायचं? पाच ठेवायचा. जिथं काय सूत्र सांगितलं? एन गुणिले एन अधिक एक भागिले दोन. मग आता काय काढायचं आपल्याला? पाचवी त्रिकोणी संख्या काढायची आहे, बरोबर. पाचवी त्रिकोणी संख्या म्हणजे यांच्या ठिकाणी काय ठेवा? पाच गुणिले पाच अधिक एक म्हणजे किती होणार? सहा भागिले दोन. भाग जाईल बे बे बेत्रिक सहा म्हणजे पाच त्रिक पंधरा. ही आपली पंधरा ही काय असणार आहे? पाचवी त्रिकोणी संख्या असणार आहे. जर त्यानंतर दुसरं विचारलेलं आहे बघा, दहावी त्रिकोणी संख्या काढा. काय करणार? दहा, दहा अधिक एक म्हणजे दहा, दहा गुणिले अकरा बरोबर किती आहे? भागिले दोन, बरोबर. दोनचा भाग बसा बे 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 पंचे दहा आणि अकरा पाचा पंचावन्न. दहावी संख्या काय असेल? पंचावन्न असेल. जर आपल्याला पहिली संख्या विचारली असेल तर काय केलं असतं? काय आन्सर आलं असतं? पहिली संख्या काढायची असेल तर एक गुणिले एक अधिक दोन भागिले दोन, बरोबर. म्हणजे एक अधिक सॉरी एक एक अधिक एक काय होणार? एक, एक अधिक एक दोन भागिले दोन, म्हणजे दोन ला दोन गेलं, राहिले काय? एक. म्हणजे पहिली त्रिकोणी संख्या काय असणार आहे? एक असणार. दुसरी विचारली असती तर दोन, दोन ते पुढची दोन अधिक एक तीन भागिले दोन, दोन ला दोन गेलं, किती राहणार? समजलं? अशा प्रकारे प्रश्न येऊ शकतो. जर तुम्हाला त्रिकोणी काढा हा प्रश्न विचारला तर सूत्र लक्षात ठेवायचा, एन गुणिले एन प्लस वन, म्हणजे दिलेली संख्या सात विचारले सात गुणिले पुढचा अंक घ्यायचा सात गुणिले आठ भागिले दोन जर केला आणि हा गुणाकार जर भागाकार करून घेतला तर तुम्हाला काय मिळेल? त्रिकोणी संख्या मिळून जाईल. समजलं का? हे सूत्र लक्षात ठेवा, एक्झाम मध्ये त्याचा बराच उपयोग होईल. चला पुढचं बघू आपण. आता वास्तव संख्येला वास्तविक संख्या देखील बोललं जातं. वास्तविक संख्या म्हणजेच वास्तव संख्या म्हणजेच रिअल नंबर्स आपण आता बघितलं होतं. त्याच्यामध्ये काय असतात? परिमेय, अपरिमेय, पूर्णांक, इंटीजर हे जे नंबर्स असतात त्यांना काय म्हणतो आपण? Real number. Real numbers. बघा परिमेय, अपरिमेय रूट मध्ये लिहिलेलं जातं. त्यानंतर सहमूळ संख्या, सहमूळ परफेक्ट नंबर्स, सहमूळ काय सांगितलं? सहमूळ दो दोन किंवा अधिक अशा नैसर्गिक संख्यांचा समूह ज्याचा सर्वात मोठा सामाजिक विभाजक हा केवळ एकच असतो. काय समजली का डेफिनेशन? व्याख्या काय समजली? दोन किंवा अधिक नैसर्गिक संख्या यांचा विभाजक हा काय असला पाहिजे? सर्वात मोठा विभाजक फक्त काय पाहिजे? एक पाहिजे. ग्रेटेस्ट कॉमन डिवायझर म्हणजे जी सी डी हा किती आला पाहिजे? केवळ एक असेल तर त्या दोन संख्या काय होणार? समूळ संख्या. उदाहरण बघूया आपण. बघा उदाहरण दिलेलं आहे चार आणि नऊ, दोन संख्या आहेत चार आणि नऊ, हे समूळ आहेत का नाहीत बघूया आपण. जर चारचे विभाजक काढले तर किती येणार? एक चार एक दोन आणि चार. आणि जर नऊचे विभाजक काढले तर काय येणार? एक तीन आणि नऊ. म्हणजे चारला कशा कशाने भाग जातो? एक ने जातो, दोन जातो आणि चार ने जातो, बरोबर. तसेच नऊचे जर काढला तर एक तीन आता नऊ. आता याच्यामध्ये सामाजिक विभाजक किती आहे? कोणता अंक आहे? एकच आहे. दुसरा कोणता दिसतो का आपल्याला? नाही, म्हणजे एक. मग काय सांगितलं? जीसीडी काय? एक आला. म्हणजे हे दोन चार आणि नऊ काय झालं आपला समूळ संख्या झाली. तसेच दुसरं दुसरं अजून एक बघू आपण, पंधरा. आता पंधरा, पंधराचे विभाजक काय काय येतात? एक पाच तीन, बरोबर. म्हणजे एक ने पाच ने तीन ने बघू. तसंच आठचे बघू, आठचे काय येणार? एक दोन चार आठ. आता बघा लक्ष द्या, त्यामध्ये बघा पंधरा आणि आठ मध्ये सामाजिक विभाजक काय आहे? एक आहे.
एक. बाकी दुसरा कोणता अंक दिसतो का? नाही, फक्त एकच हा सामाजिक विभाजक आहे आणि तो ग्रेटेस्ट आहे, बरोबर. म्हणून जीसीडी इथं काय परत आपल्याला काय भेटला? एक भेटला. म्हणजे पंधरा आणि आठ ही पण काय झाली? सहमूळ संख्या झाली. समजलं? समूह संख्या जर ओळखायचं असेल तर काय काढून घ्यायचं? जीसीडी काढून घ्यायचं आणि त्याच्यावरून ओळखायचं की समूळ आहे की नाही. समजलं? ठीक आहे, पुढचं बघू आपण. पुढचं जसं सहमूळ तसंच जोडमूळ. बघा, को कॉम्पोजिट नंबर, जोडमूळ संख्या. जोडमूळ संख्या म्हणजे दोन अशा मूळ संख्या ज्यांच्यामध्ये फक्त दोनचा फरक असतो. त्यांच्या दोन मूळ संख्यामध्ये कितीचा फरक असला पाहिजे? वजाबाकी किती आली पाहिजे? दोन येत असेल तर त्या दोन संख्यांना काय म्हणायचं? जोडमूळ संख्या, बरोबर. अशा दोन संख्यांची जोडी त्या दोन संख्यांमध्ये पण त्या मूळ असल्या पाहिजेत. काय काय असल्या पाहिजेत? दोन इथं नियम लक्षात ठेवायचा. एक तर त्या दोन संख्या मूळ असल्या पाहिजेत आणि त्या दोन मूळ संख्यांमधील फरक हा किती असला पाहिजे? दोन असला पाहिजे. तरच त्या दोन संख्या काय होऊ शकतात? जोडमूळ संख्या होऊ शकतात. बघा उदाहरणार्थ बघितलं जर आपण तीन आणि पाच, पहिली मूळ संख्या तीन आणि तीन आणि पाच मध्ये जर यांच्यामध्ये फरक जर काढला, पाच वजा तीन किती येतं? दोन. म्हणजे तीन आणि पाच ही काय झाली? पहिली जोडी झाली जोडमूळची. तसंच पाच आणि सात, सात मधून पाच गेले किती उरतात? दोन उरतात. अकरा आणि तेरा याच्यामधून अकरा, तेरातून अकरा गेले किती उरतात? दोन उरतात. तेरा आणि एकोणीस किती उरतात? दोन उरतात. असे, बरोबर. असे एक ते शंभर पर्यंत आपण काढून घेऊ शकतो. अशा किती जोड्या भेटतील आपल्याला? आठ जोड्या भेटतील. जोडमूळ संख्या लक्षात आलं का? काय काय बघितलं बघा पहिल्यापासून. नैसर्गिक संख्या, त्यानंतर पूर्ण संख्या, त्यानंतर इंटिजर पूर्णांक संख्या, त्यानंतर बघितलं आपण परिमेय, त्यानंतर पाहिलं अपरिमेय, त्यानंतर सम, विषम, संयुक्त, त्यानंतर सहमूळ, जोडमूळ आणि त्यानंतर त्रिकोणी संख्या. एवढ्या संख्या आपण आज बघितले. हे काय आहेत? संख्या व संख्यांचे प्रकार. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलात, समजून घेतलात, समजला असेल, बरोबर. या पूर्ण जे संख्या आणि संख्या प्रकार आहेत ते एकदा व्यवस्थित तुम्ही बघा, तुम्हाला समजून जाईल. आणि याच्यावरती काही क्वेश्चन स्पर्धा परीक्षेसाठी या व्हिडिओ तुम्हाला उपयोग होईल, बरोबर. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या जे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.